मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे मुंबई टेक वीक दोन हजार पंचवीसनं अधोरेखित झालं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज आशियातला सर्वात मोठा ए आय टेक फेस्ट मुंबईत पार पडला यावेळी ते बोलत होते यावेळी त्यांनी व्हॉट्सअप गव्हर्नन्सची घोषणा केली व्हॉट्सअपच्या माध्यमातून राज्य शासनाच्या जवळपास पाचशे सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेटासोबत करार केल्याचं त्यांनी सांगितलं त्यासोबतच एनपीसीआय या जगातील सर्वात मोठ्या UPI पेमेंट गेटवे कंपनीचं मुख्यालय मुंबईत सुरू केलं जाणार आहे असं सा सांगत त्या संदर्भातली कागदपत्र आज कंपनीला सुपूर्द केल्याचं सा त्यांनी सांगितलं या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगले अनाउन्समेंट आम्ही केलेले आहेत यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केलाय ज्यात व्हॉट्सॲप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील दुसरी महत्वाची अनाऊन्समेंट अशी आहे की आज एनपीसीआय ज्यांनी यूपीआय तयार केलेला आहे जगातला सगळ्यात मोठा टेक्नॉलॉजिकल पेमेंट गेटवे हा जो भारतामध्ये तयार झाला ज्याला ऐंशी देशांनी ज्याची सेवा घेतलेली आहे अशा एनपीसीआयचं ग्लोबल हेडक्वॉर्टर हे मुंबईमध्ये तयार करण्याकरता आज आम्ही त्यांना जागेचे कागदपत्र हँडओव्हर केलेले आहेत या कार्यक्रमात मॅकन्झीच्या अहवालाचं त्यांनी प्रकाशन केलं या अहवालानुसार तंत्रज्ञान स्टार्टअप आणि तंत्रज्ञान आधारित स्टार्टअपच्या क्षेत्रात महाराष्ट्र अग्रस्थानी आहे तसंच या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र दोन हजार पस्तीसपर्यंत पर्यंत जागतिक स्तरावर नेतृत्व करेल असा आशावाद देखील नोंदवण्यात आला आहे मुंबई हे उद्योगशील शहर असून अनेक उद्योग आणि उद्योजक इथं तयार झाले आहेत त्यांची प्रेरणादायक कहाणी तरुणांपर्यंत पोहोचावी म्हणून मुंबईत उद्योजकांची गाथा सांगणारं संग्रहालय निर्माण करण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली राज्य विधानसभा